भाताचं पीक जोमदार आलं आणि ज्या लोंब्या पडल्या त्या लोंब्या लांबीला जास्त होत्या, लांबीला जास्त आल्या आणि त्यात पूर्ण पूर्ण भरलं, ते लोंबी पूर्ण भरली, त्यात पापडी चिंब काही नव्हतं, काय हो.
हां, लांबीला जास्त आल्या, भरलं गेलं, म्हणजे पापडी चिंब आलं नाही, काय आलं, वजनाला जास्त आल्या व्यवस्थित,
आणि करपा तांबेराही काही नव्हतं, रोग आलेला नाही.
रोग आला नाही. मग रोग न येण्यासाठी तुम्ही वेगळं काय केलं?
वेगळं काही नाही, अन्नपूर्ण आणि ताक म्हणजे ह्याच्याच फवारण्या फक्त घेतल्या 4 आणि त्या अप्रतिम रिझल्ट आहेत.
कान देऊन ऐका मित्रांनो, तुमचे हे किती क्षेत्र आहे?
35 गुंठ्यात 30 पोती झाले.
35 गुंठ्यामध्ये 30 पोती उत्पन्न यांना आलंय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic, आणि आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे आज एका कष्टकरी, प्रामाणिक आणि प्रयोगशील अनुभवी शेतकऱ्याच्या शेतावर आलो आहोत. सांगली जिल्ह्यातील अतिशय संवेदनाक्षम अशा गावामध्ये, अंकलखोप ह्या नावाच्या गावामध्ये मी आलोय. आणि ह्या गावामध्ये गेल्या वर्षापूर्वी आपली शेतीशाळा झाली होती आणि शेतीशाळेतील ते भाषण, ते व्याख्यान ऐकून अनेक शेतकरी प्रेरित झाले आणि त्यांनी Mission Organic बरोबर नैसर्गिक आणि पारंपरिक शेती केली. ह्या भागामध्ये मला येण्याचं मला प्रचंड नेहमी आवडतं, कारण ह्या भागामध्ये औदुंबर नावाचं आपलं दत्तक्षेत्र आहे. जसे नरसोबावाडी आहे तसं दत्तक्षेत्र हे औदुंबर हे कृष्णाकाठी आहे आणि मी दत्तगुरूंचा भक्त आहे. दत्तगुरू माझे आराध्य दैवत आहेत आणि ह्या क्षेत्रामध्ये मी महाराजांच्या कृपेनं आलो आणि दत्तगुरूंनी जी बुद्धी दिली, जो आशीर्वाद दिला, जो आदेश दिला, तो मानून मी गेले 10 ते 12 वर्ष शेतकऱ्यांच्या बरोबर काम करतोय. जे जुने शेतकरी माझ्यावर काम करतात त्या सर्वांना ही गोष्ट माहिती आहे. पण आज पुन्हा कृष्णेच्या काठी माझ्या लाडक्या औदुंबराच्या जवळ माझ्या ह्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभा आहे मी. आणि आज ह्या शेतकऱ्यानं नैसर्गिक पद्धतीनं इंद्रायणीचा भात केला आहे. आता त्या शेतकऱ्याचा अनुभव काय, तो अतिशय अनुभवी शेतकरी आहे, निसर्गाला मानणारा शेतकरी आहे, रसायन न वापरणारा शेतकरी आहे. अशा शेतकऱ्यानं असेच तुमच्यासारखे व्हिडिओ बघितले आणि मिशन ऑर्गॅनिकच्या कार्यालयाला संपर्क साधला. आमचे कृषी सहाय्यक अजित हरेर यांनी त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर त्यांना जो काही अनुभव आला तो त्यांचा खरा प्रामाणिक अनुभव आज ते शेतकरी आपल्याला सांगणार आहेत. हा व्हिडिओ बघणाऱ्या महाराष्ट्रातल्या हजारो लाखो शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती आहे की आज ह्या अनुभवी शेतकऱ्याचे बोल तुम्ही ऐका, त्यांचा अनुभव, त्यांचा प्रयोग तुम्ही समजून घ्या आणि तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये विषमुक्त म्हणजे नैसर्गिक शेती आणि रसायन मुक्त शेती तुम्ही सुद्धा करण्याचा प्रयत्न करा. अजूनही अनेक शेतकऱ्यांना असं वाटतं की रसायन वापरलं नाही तर आपल्या शेतामध्ये उत्पन्न येणार नाही, किंबहुना रसायन वापरलं नाही तर अपेक्षित उत्पन्न येणार नाही, उत्पन्न घटेल.
अशा माझ्या सर्व शेतकरी मित्रांना माझी नम्रपूर्वक विनंती आहे, आज ह्या अनुभवी शेतकऱ्यानं त्याच्या शेतामध्ये रसायनाचा कण घातलेला नाही. त्यांनी मला आत्ता सांगितलं, आपण ज्या शेतामध्ये उभारलो आहोत, ज्या धरणी मातेवर उभारलोय, ज्या भूमातेवर अन्नदातेवर उभारलो आहोत, ह्या जमिनीवर ह्या वाघानं गेली 10 वर्ष रसायन टाकलेलं नाही, बरोबर?
बरोबर, हो.
रसायन टाकलेलं नाही. एवढा खंबीर वाघाचं काळीज असलेला, धाडस असलेला हा माणूस, निसर्गाला मानणारा, भगवंताला मानणारा, विश्वासानं श्रद्धेनं शेती करणारा, आज भगवंतानं त्यांच्या पदरामध्ये काय दान टाकलं हे आपण त्यांच्या तोंडातून ऐकूया, त्यांची ओळख करून घेऊया, त्यांचे अनुभव ऐकूया. आणि तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ शांतपणे बघा आणि या शेतकऱ्याचे प्रयोग, त्यांचा अनुभव तुम्ही समजून घेऊन तुमच्या शेतामध्ये हे प्रयोग करा, ही नम्र विनंती. आपण सुरू करूया. माऊली नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कॅमेऱ्याकडे बघून तुमचं संपूर्ण नाव, पत्ता, गाव, जिल्हा, तालुका हे सगळ्यांना सांगा.
माझं नाव हेमंत परमने, राहणार अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
सांगली. तुम्ही किती वर्ष माऊली शेती करता?
मी 10 वर्षा अगोदरपासून शेती करत आहे आणि करत होतो.
किती करत होता? हां,
गेली 7 वर्ष सेंद्रिय शेती करतोय, पूर्ण रसायन नाही वापरत.
शेती कर. तुम्ही रसायन वापरत नाही? तुम्हाला हा विश्वास आहे बिना रसायनाची शेती होते?
होऊ शकते. हो हो.
100% विश्वास आहे? या शेतकऱ्याला तो विश्वास आहे जो अनेकांना नाही. गेली 7 वर्ष हा माणूस रासायनिक खतांच्या दुकानामध्ये गेलेला नाही, कुठल्याही शेती सेवा केंद्रात गेलेला नाही, कारण बिना रसायनाचं ह्या वाघानं 7 वर्ष शेती केली आहे आणि त्यांना उत्पन्न मिळालेलं आहे. आता तुम्हाला मिशन ऑर्गॅनिकची माहिती कशी झाली आणि कुठून झाली?
ह्या चॅनेलवरून कळालं, कारण सेंद्रिय शेतीची चळवळ काय असते हे, आणि आपल्या गावामध्ये अंकलखोपमध्ये सोसायटीमध्ये शेतीशाळा झाली होती, त्यापासून प्रेरणा घेतली.
चॅनलवरनं तुम्हाला कळालं? बर, हां, शेतीशाळा झाली होती, तुम्ही होता शेतीशाळेला. <laughs> येस, तुमच्या घरी आलो तुम्ही, माझ्या लक्षात आहे, ते गुळ खाल्लेला आहे तुमच्या घरी मी.
हो, आला होता. होय होय होय, गुळ खाल्लेला आहे.
येस येस. तुम्ही शेतीशाळेला जेव्हा माझं व्याख्यान होतं, जेव्हा मी काही गोष्टी सांगितल्या, तेव्हा ते ऐकल्यानंतर तुम्हाला त्या पटल्या होत्या का?
हो, पटल्या, नक्की पटल्या.
नक्की? कारण मित्रांनो, मी नेहमी शेतीशाळेमध्ये, जरी ती शेतीशाळा असली तरी मी नेहमी 80% अध्यात्म आणि 20% शेती हेच बोलतो. कित्येक लोकांना ते आवडत असेल नसेल, पण आता लोकांना आवडतंय, लोक भरभरून प्रतिसाद देत आहेत. कारण मित्रांनो, मला कळालेली शेती, त्याचा यशाचा मार्ग हा अध्यात्मातून जातो. आज तुमचं माझं जगणं, तुमचं माझं असणं आणि तुमच्या माझ्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी ह्या ईश्वरानं नियंत्रित केलेल्या आहेत, असा माझा सुअनुभव आहे. माझ्यासारखा माणूस जो सिव्हिल इंजिनियर आहे शिक्षणानं, ज्याला शेतीचं गंध नाही, शेतीचा अनुभव नाही आणि शेतीचं शिक्षण नाही, अशा माझ्यासारख्या शेतातलं काडीचंही माहीत नसणाऱ्या माणसाला आज दत्तगुरूंनी गेली 10-12 वर्ष शेतीच्या कामाला गुंतवलंय.
आणि आम्ही जो दिव्याला दिवा लावत जातो आहे ज्ञानाचा, प्रशिक्षणाचा, हा दिवा आता महाराष्ट्रभर 3-3.5 लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला. अजून कुठलं मोठं अध्यात्म असायला पाहिजे मित्रांनो. अशाच माझ्या एका आध्यात्मिक शेती शाळेमध्ये आज ह्या अनुभवी शेतकऱ्यांना माझं भाषण ऐकलं आणि आमच्या Mission Organic आणि ज्ञान माध्यमच्या आमच्या चॅनलवर त्यांनी व्हिडिओ बघितले आणि प्रेरित होऊन त्यांनी प्रयोग करायचं ठरवलं, बरोबर ना?
हो.
आणि मग त्यांनी आपलं अन्नपूर्णा मागवून घेतलं आणि ह्या भाताच्या ही जात कुठली लावली होती भाताची?
इंद्रायणी कृषी शाळेतून प्रमाणित बी.
कृषी शाळेतून प्रमाणित केलेलं इंद्रायणी नावाचं भाताचं बी त्यांनी कोल्हापूरहून आणलं आणि ह्या प्लॉटमध्ये उभा राहून आता कापणी झालेली आहे. त्यानंतर त्यांनी मला बोलवलं. तुम्ही मला सांगा, हे भात लावणीपासून काढणीपर्यंत तुम्ही काय काय केलं? ह्याला खत घातलं नाही, कुठलंही वरखत घातलं नाही.
याला खत घातलेलं नाही, नाही वर खत घातलेलं नाही.
तुम्हाला खत न घालता किंवा आमच्या अन्नपूर्णाच्या फवारण्या किती केल्या,
4 फवारणी अन्नपूर्णा आणि ताक.
त्याचं प्रमाण किती घेतलं होतं?
सुरुवातीला 100 मिली पंपाला, हो.
हां, पंपाला. आणि ताक किती मिली?
ताक 100 मिली पंपाला आणि तुमचं अन्नपूर्णा 50 मिली, अशा 2 फवारण्या आणि नंतर 100 मिली 2 फवारण्या.
हां, हां, पहिल्या बर, 100 मिलीचे 2 फवारण्या. जेव्हा भात लहान होतं तेव्हा 50 मिली अन्नपूर्णा पंपाला आणि 100 मिली ताक, आणि जेव्हा भात मोठं झालं तेव्हा 100 मिली अन्नपूर्णा आणि 100 मिली ताक, अशा 4 फवारण्या ह्या माणसाने घेतल्या. दुर्दैवानं यांना पाऊस खूप असल्यामुळे भूसुधारक जमिनीमध्ये सोडता आलं नाही.
बरोबर.
यावर्षी अनेक शेतकऱ्यांची ही अडचण झाली, पाऊस थांबला नाही, त्यामुळे जमिनीमध्ये डोस द्यायचे राहिले. तरी तुम्ही मला सांगा, भूसुधारक सोडलं नाही आणि अन्नपूर्णा 4 फवारण्या घेतल्या, तुमचा अनुभव काय? भाताचं पीक कसं आलं?
भाताचं पीक जोमदार आलं आणि ज्या लोंब्या पडल्या त्या लोंब्या लांबीला जास्त होत्या, लांबीला जास्त आल्या आणि त्यात पूर्ण पूर्ण भरलं, ते लोंबी पूर्ण भरली, त्यात पापडी चिंब काही नव्हतं, काही हो.
हां, लांबीला जास्त आल्या, भरलं गेलं, म्हणजे पापडी चिंब आलं नाही, काय आलं? वजनाला जास्त आल्या व्यवस्थित,
आणि करपा तांबेराही काही नव्हतं, रोग आलेला नाही.
रोग आला नाही. मग रोग न येण्यासाठी तुम्ही वेगळं काय केलं?
वेगळं काही नाही, अन्नपूर्णा आणि ताक म्हणजे ज्याच्याच फवारण्या फक्त घेतल्या 4 आणि त्या अप्रतिम रिझल्ट आहेत
कान देऊन ऐका मित्रांनो, <laughs> अप्रतिम रिझल्ट आहेत.
त्याचे.
ऐकला? अन्नपूर्णाच्या जर तुम्हाला 4 ते 5 फवारण्या, जे वारंवार आम्ही सांगतोय शेड्यूल प्रमाणे जर फवारण्या घेतल्या तर तुमच्या पिकाला कुठलाही रोग येत नाही. निसर्ग कितीही कोपलेला असू दे, मी नेहमी सांगतो मित्रांनो, निसर्ग तुमच्या पिकाची काळजी घेतो. ह्यावेळी 15 मेला पाऊस सुरू झाला आहे, आज 30 ऑक्टोबर आहे, काल पण इथं पाऊस झाला आहे. ऑलमोस्ट 6 महिने पाऊस थांबलेला नाही.
बरोबर.
अशा वातावरणामध्ये पिकाची नासधूस झाली मित्रांनो. आज महाराष्ट्रावर आपल्या आसमानी संकट आलंय. अन्नपूर्णाच्या 4 फवारण्या या खंबीर वाघाच्या भाताला कुठलाही रोग, करपा, बुरशी, तांबेरा काहीही आलं नाही. निसर्गानं यांच्या पिकाची काळजी घेतलेली आहे, हेच माझं सांगणं आहे. अप्रतिम रिझल्ट हा त्यांच्या तोंडातून आलेला शब्द आहे.
तुमचं पीक, यांचं जे पीक आलं त्यांनी आत्ता सांगितलं, लोंबी मोठ्या आल्या, दाणे भरून आले, पापडी चिंब राहिलं नाही. म्हणजे न भरलेला दाणा जो असतो चिंब म्हणतात आपल्या भागामध्ये, या भागामध्ये पापडी म्हणतात, अजिबात आलं नाही.
अजिबात नव्हतं ते.
म्हणजे उतारा वाढला असणार नक्की, त्यामुळं <laughs> चिंब वाढ नाही म्हणजे उतारा वाढला.
उतारा वाढला, त्यामुळे चिंब वाढला, उतारा वाढला.
तुमचे हे किती क्षेत्र आहे?
35 गुंठयात 30 पोती झाले.
35 गुंठ्यामध्ये 30 पोती उत्पन्न यांना आलंय. निसर्ग कोपलेला असताना सुद्धा नुकसानीमध्ये शेतकरी गेला आहे का?
नाही.
नुकसानीमध्ये गेलेला नाही. खत न वापरता ह्या माणसानं 30 ते 35 पोती काढले, सॉरी 30 पोती काढलेलं आहे 35 गुंठ्यामध्ये. परत मी सांगतो मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अजूनही वाटतं की रसायन वापरलं नाही तर उत्पन्न येणार नाही, अशा लोकांसाठी जिथं जागतं उदाहरण आपल्या समोर आहे. आज हा अनुभवी शेतकरी सांगतोय, काहीही वापरलं नाही, अन्नपूर्णाच्या 4 फवारण्या घेतल्या, भाताला रोगराई आली नाही, 30 पोती इंद्रायणीचा भात सुंदर झालाय. भात कापणी झाल्या तरी वास, तुम्हाला वास येतोय का अजून? वास अजून यायला लागला. कापणीहून भात गेलाय तरी इथं आल्यावर प्रसन्न वाटते, वास येतोय. नैसर्गिकरित्या भाताला येणारा वास या अजूनही कापलेल्या ह्या सगळ्या गोष्टीला येतोय. म्हणजे त्या तांदळाला किती वास असणार हे लक्षात ठेवा. भात एक नंबर असणार आहे. वाढल्यानंतर भाताला नैसर्गिक वास आलाय, इंद्रायणीचं भात उत्तम झालंय. तुम्ही या सगळ्या प्रक्रियेवर समाधानी आहात का?
हो, समाधानी, नक्कीच नक्कीच समाधानी आहे, खुश आहे.
नक्की समाधानी आहे, खुश आहे. चेहऱ्यावरचं हसणं बघा आणि त्यांचे शब्द बघा, माणूस खुश आहे, समाधानी आहे. मिशन ऑर्गॅनिकचं हे ध्येय आहे मित्रांनो. आज माझ्या शेतकऱ्याला त्याचं उत्पन्न आर्थिकदृष्ट्या किती मिळालं हा एक वेगळा भाग आहे, पण आज माझा शेतकरी किती आनंदी आणि समाधानी आहे हे माझं स्वप्न आहे. मी नेहमी सांगतो, माझे शेतकरी जे तरुण आहेत, जे असे वयोवृद्ध अनुभवी शेतकरी आहेत, या सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये आनंदी समाधानी असलं पाहिजे, जे आजकालच्या शेतकऱ्यांकडे नाही आहे. प्रत्येक शेतकरी त्रासला आहे, मग तो आर्थिक दृष्टीनं असेल, निसर्गामुळे असेल, उत्पन्न कमी आलं म्हणून असेल, जमीन खराब झाली म्हणून असेल, काय ना काय विवंचनेमध्ये माझा शेतकरी आहे. पण आज हा माझा शेतकरी त्या विवंचनेतून बाहेर पडला. का माहिती आहे? कारण त्यानं रसायन सोडलं. आज ह्या शेतकऱ्याला तो आत्ता अनुभव आलाय, स्वानुभव आलाय की रसायनाशिवाय शेती करता येते आणि ती फायद्यामध्ये करता येते. आणि तो प्रयोग त्यांनी स्वतः केला. गावभर सांगण्यापेक्षा स्वतः करा. मी नेहमी सांगतो, आज गेली 7 वर्ष हा माणूस रसायनाशिवाय शेती करतोय, यशस्वी शेती करतोय. मिशन ऑर्गॅनिकच्या सहाय्यानं त्यांना भाताचं उत्पन्न चांगलं आलं. आता मला तुम्ही सांगा, याच्या पुढे तुम्ही आता पुन्हा काय करणार आहात? या
यापुढे मी हरभरा करणार आहे आणि त्याच्यावर ह्याच फवारण्या ताक आणि अन्नपूर्णाच्या येणार आहे.
हरभरा करणार आहे, अन्न पण एवढंच करणार आहे, दुसरं काय लागत नाही हे तुम्हाला कळालं.
हो, का
पण मला सांगा, पुढे भविष्यामध्ये कधी रसायन वापरावंसं इच्छा आहे तुम्हाला?
अजिबात नाही, आतापर्यंत वापरलं नाही, इथून पुढे वापरणारच नाही.
नक्की? हे शब्द कानात साठवून ठेवा.
आज हा अनुभवी वयोवृद्ध माणूस काय सांगतोय, याच्या आधी सुद्धा वापरलं नाही आणि याच्या पुढे सुद्धा वापरणार नाही. ही प्रतिज्ञा माझ्या प्रत्येक शेतकऱ्यानं केली पाहिजे. आपल्या भारतातील बलशाली भारतातील सर्व नागरिकांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं सत्कर्म आज तुमच्या हातून व्हावं यासाठी ही माझी तळमळ आणि ह्यासाठी माझी ही धडपड. दत्तगुरूंचा जो आशीर्वाद आम्हाला मिळाला तो ह्यासाठीच आहे की आपल्या समाजातील, आपल्या गावातील, आपल्या देशातील लोकांचं आरोग्य चांगलं व्हायला पाहिजे. हे पुण्याचं काम माझ्या शेतकऱ्यानं, कष्टकरी शेतकऱ्यानं केलं पाहिजे. जो शेतकरी दिवसरात्र अहोरात्र उन्हात, पावसात, थंडी वाऱ्यामध्ये निसर्गाची सर्व आव्हानं पेलून हिंमत न हरता जो शेती करतो त्या शेतकऱ्यांना सत्कर्म केलं पाहिजे आणि त्याच्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी ती पुण्याई त्यांना राखून ठेवली पाहिजे, जमीन वाचवली पाहिजे. म्हणून मिशन ऑर्गॅनिकचं आमचं ध्येय, आमचं तत्व, आमचं ब्रीदवाक्य प्रत्येकाला माहिती आहे. पुन्हा एकदा सांगतो, सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न. आपण सर्व देशभक्त आहोत मित्रांनो. आपल्या समाजासाठी, आपल्या देशासाठी आपण प्रत्येकानं काम केलं पाहिजे. देशप्रेम म्हणजे फक्त बंदूक घेऊन सीमेवर जाणं आहे का? नाही मित्रांनो. देशप्रेम म्हणजे देशातील नैसर्गिक साधनसंपत्तीसुद्धा तुम्हाला मला वाचवता आली पाहिजे आणि आपल्या देशातील गोरगरीब सर्व जनतेचं आरोग्य सांभाळण्यासाठी विषमुक्त अन्न तुम्ही तयार केलं पाहिजे. आज तेच काम हा माझा खंबीर देशभक्त शेतकरी करतोय आणि माझ्याबरोबर आलेले हे पण सहकारी, यांना ओळखलं का बघा, कॅमेरा दाखवा. गायकवाड साहेब यांचा व्हिडिओ तुम्ही बघितलाय सगळ्यांनी. खोडव्याला 48 पेरं घेणारा हा माझा वाघ, ज्यांचा व्हिडिओ अखंड महाराष्ट्राने डोक्यावर घेतला. या गोष्टीला 9-10 महिने वर्ष होत आलं, अजूनही त्याचे फोन मला येत आहेत आणि साहेबांना येत आहेत. खोडव्याला 20 गुंठ्यात वाघानं 48 पेरं घेतली, ऊसाचा वेल झाला आणि भगवंत देत असेल तर तो कसं देतो याचं दान यांनी स्वानुभवानं घेतलंय. आता ते सुद्धा नैसर्गिक शेती करतायत, त्यांना तर मी काही सांगायची गरज नाही, कारण त्यांनी स्वानुभव घेतला आणि तो स्वानुभव घेऊन तो माणूस सुद्धा नैसर्गिक शेती करतोय. आज यांच्या बरोबरीने यांचे मित्र आज अंकलखोप गावातील माजी सरपंच आलेले आहेत, त्यांना सुद्धा याबद्दल कुतूहल होतं, ते सुद्धा माझी चर्चा करतायत आणि मला खात्री आहे हे सगळं ऐकून, हे सुद्धा बघून हा माणूस सुद्धा निसर्गाबरोबर जाईल. आज माझ्याबरोबर भगवंतानं अशी जी सुंदर सुंदर माणसं जोडलेत, ह्या माणसांचा समूह म्हणजे मिशन ऑर्गॅनिकचं कुटुंब. आज भगवंतानं 3-3.5 लाख लोकांचं कुटुंब आपलं बघता बघता केलं आणि हे सगळे शेतकरी मला माझं काम करण्यासाठी प्रेरणा देतात, मला ऊर्जा देतात. आज ह्या माणसाचं वय बघा, हा माणूस आज शेतामध्ये दिवसरात्र राबतोय, मग माझ्यासारख्या तरुण माणसाने किती काम केलं पाहिजे, बरोबर आहे ना? तेच काम मी प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न करतो. नेहमीप्रमाणे मी दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो, माझ्याबरोबर काम करणारे हे माझे हजारो लाखो शेतकरी आणि माझ्याबरोबर काम न करणारे सुद्धा शेतकरी, अशा सर्व शेतकऱ्यांच्या हाताला भगवंतानं यश द्यावं, त्या सर्व शेतकऱ्यांचं आरोग्य चांगलं ठेवावं आणि माझ्या सर्व शेतकऱ्यांना दत्तगुरूंनी आनंदात समाधानात ठेवावं ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. नमस्कार, धन्यवाद. नमस्कार.